इतका मोठा झालेला आहे, प्रबळ झालेला आहे आणि मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही नुसती राज्यात नाही तर दिल्लीमध्ये सुद्धा जाऊ शकते, कारण दिल्लीमध्ये आपलं तख्त गाजवणारी मेधाताई कुलकर्णी एक सर्वसामान्य कार्यकर्त्याची आज राज्यसभेची खासदार म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतोय मोठ्या अपेक्षेने, त्या निश्चितपणाने आपल्या त्या अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की आज आपण सर्वजण आणि भाऊंनी सांगितलं, शरद भाऊंनी या ठिकाणी अध्यक्षाने सांगितलं की गेली बावीस वर्ष तुमची ताई या ठिकाणी संघर्ष करत आहे. धैर्य एकच आहे, श्वास असेपर्यंत श्वास असेपर्यंत तुमच्या माझ्यामध्ये कोणी अंतर आणू शकत नाही. जे काही करीन ते फक्त माझ्या जनतेसाठीच करेल, हे माझं अभिवचन आहे. आणि या अभिवचनाला जाणण्यासाठी येणाऱ्या चोवीस मध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद ताईच्या पाठीमागे आमदार होण्यासाठी आहे का? आहे तर सगळ्यांनी हात वर करा आणि एकदा दाखवून द्या की होय, आमची जुन्नर तालुक्यात असणारी सगळी जनता, सगळ्या महिला सर्व ताई सोबत ताईसाठी आहे. आज या ठिकाणी आज या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलं की प्रत्येक आमचा नेता सांगत होता की बहीण माझी लाडकी, ही योजना होऊ नये म्हणून विरोधकांनी जग जग पछाडलं. मी बोलते आहे तोपर्यंत कृपया मी फक्त अकरा मिनिटं घेणार आहे, कदाचित साथ देईल, पण कोणीही कोणीही ज्याला वाटतंय की ज्या ठिकाणी टाळ्या वाजल्या पाहिजे त्या वाजल्याच पाहिजे, कंजूशी अजिबात झाली नाही पाहिजे. ज्याला वाटतं की हे बरोबर आहे त्यांनी त्याच्यासाठी दाद दिलीच पाहिजे, कारण जर दाद दिली नाही, काम करणाऱ्याला जर शाबासकीची थाप मिळाली नाही तर जीवनात काम करण्याची मजा नाही. ती मजा येते ती फक्त टाळ्यांच्या कडकडाने. आणि म्हणून किमान किमान आपण टाळ्या वाजवण्यासाठी, आपण शाबासकीची दाद देण्यासाठी एका ताईसाठी आज इथपर्यंत आलात. अगदी नाण्यापासून, आण्यापासून, शिंदेआळीपासून तर कोपरे, मांडे, मुठाळे, इकडे घाटपासून, आजनाव्यापासून आंबिवलीपर्यंत आदिवासी विभागापासून एकही व्यक्ती आला नाही असं या सभागृहात नाही. प्रत्येक ठिकाणचा कार्यकर्ता, त्या त्या कार्यकर्त्याची नावं मी घ्यायला सुरुवात केली तर माझी अकरा मिनिटं अशी निघून जाते. माझे सरपंच या ठिकाणी आहे, माझी नगरनेत्यापासून, नगरसेवकांपासून, सगळ्या कार्यकर्त्यांपासून, जिल्हा परिषद सदस्यांपासून, पंचायत समिती सदस्यापासून, बाजार समितीच्या संचालकापासून, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकापासून काय राहिलं, सरपंच, उपसरपंच, सदस्य, कमिट्या, विविध विकास त्यांचे चेअरमॅन, त्यांचे संचालक कोण आलं नाही, सगळे या ठिकाणी आले. सकाळपासून सगळ्यांनी कालपासून चंग बांधला आणि नुसतं सांगितलं. तीन दिवसच होते, भाऊ सगळे घाबरलं तर भाऊला वाटलं अरे मी जिल्हा अध्यक्ष उद्या पक्ष विचारेल आणि त्या ठिकाणी ठरलं की अधिवेशन कुठे घ्यायचं. तर सगळ्यात पहिलं मी सांगितलं तुम्ही अधिवेशन मला द्या, मी घेते. आणि मेधाताई मला पूर्ण विश्वास आहे, कारण मी तुम्हाला देखील पाहिलं आणि मी जयवंतीबेनची कार्यकर्ती आहे. मी जयवंतीबेननी जिने घडली घडवलं, ज्या जयवंतीबेनच्या बोटाला धरून वयाच्या अठराव्या वर्षी मी कामाला सुरुवात केली आहे, ज्या प्रमोदजी महाजन यांची बहीण म्हणून माझी ओळख झाली आणि त्या ईशान्य मुंबईमधून दोन हजार दोन ला मी इथे आली. मी माझ्या सर्व प्रश्नांसाठी, माझ्या असणाऱ्या तमाम जनतेच्या विषयांसाठी या ठिकाणी चंग बांधला की न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. माझ्या बरोबरच्या अर्ध्या मंत्रिमंडळात गेले, माझ्या बरोबरचे अर्धे मंत्रिमंडळात गेले. मग विद्या ठाकूर असेल, त्या ठिकाणी असताना प्रकाशभाई मेहता असेल किंवा सेनेत बरोबर माझ्या बरोबर काम करणारे अनेक लोक गेली. आणि परंतु मी माझा तालुका चौदाला सुद्धा मला सांगितलं या विक्रोळी विधानसभा तुमच्याचसाठी. मी सांगितलं माझ्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, या जनतेने, या महिलांनी, या सगळ्या शेतकऱ्यांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. ज्या वेळेला मी अपक्ष लढते आणि मला पन्नास हजाराहून जास्त मतदान पडतं, त्यावेळी मी स्वतःला तपासलं होतं की खरंच माझी गरज आहे का लोकांना, का मी उगाच आपली म्हणते की मला द्या, मला करा, मला करा. माझं म्हणणं एकच आहे की एक स्वप्न एका महिलेने पाहिलं, जसं ती मुलगी म्हणाली त्या दिवशी मला त्या विभागात जाताना तिने सांगितलं, मी म्हणलं बेटा एवढी सुटलेल्या चेहऱ्याने का का? ती म्हणली का आदिवासीच्या लेकरांनी शिकू नाही का? अहो म्हटली बघा माझे पाय मच्छरांनी कसे तोडले, आम्हाला तीन तीन तास उभं राहावं लागतं, गाडी येत नाही. म्हणलं बेटा काळजी करू नकोस. तिने इथे येऊन आपलं मनोगत मांडलं, आपल्या भावना व्यक्त केल्या. या ठिकाणी सांगितलं भाऊनी कान नसलेल्या कन्येला देवेंद्रजींना मी कपिल पाटलांच्या सभेत सांगितलं, तिथे असणाऱ्या अशाच असणाऱ्या अधिवेशनामध्ये सांगितलं की भाऊ मला या मुलीला कान द्यायचे, तो कान द्यायचे. बाळ इतकं गोड आहे, पाच वर्षाचं आहे, नुसते होल आहे, कान नाही दिले देवाने, बोलता येत नाही, ऐकता येत नाही. आणि एका शिक्षिकेची मुलगी आहे हो, आदिवासी माझी शिक्षिका, तिचं हे बाळ आहे. खूप खूप तिला वाटतंय, तिच्या नवऱ्याला वाटतंय न्याय देता येत नाही, परंतु साहेबांनी काही मिनिटाचा वेळ लावला नाही. देवेंद्रजींनी सांगितलं ताई दिले, दिले दिले ते दिले. लीलावती सारख्या हॉस्पिटलमध्ये ताई दोन महिन्यात मनोज कोटक सांगितलं की एक दिल्लीतून आणावं लागेल, एक गिरीश महाजनांनी जसं साहेबांनी संस्था सांगितली, मी कामाला सुरुवात केली आणि गेल्या अवघ्या सहा महिन्यात दोन ऑपरेशन, कारण बाहेरचं मशीन आहे, इथलं नाही, पण पहिलाच कान बसवला. आणि लीलावतीमधून मी जेव्हा बाहेर पडत होती तुम्ही पाहिलं असेल, आणि त्यावेळेला त्या मुलीला ऐकू येऊ लागलं चाळीस टक्के, पहिलं चाळीस टक्के, मग साठ टक्के, दुसरा कान द्यायचा. त्यावेळेला आमच्या संगीताताई वाघ यांच्या एका मुलीला कान नाहीये, तिला देखील कान द्यायचं. त्याने ऐकलं आणि आमचा गणेश सूर्यवंशी म्हटला, माझ्या लेकीला ऐकू यायला लागलंय तर एक कान आपण तिला देऊया का? म्हणलं बेटा तुझं अंतःकरण फार मोठं आहे, आपण तिला दुसरे कान आणू, पण तुझ्या लेकीचा दुसरा कान बसलाच पाहिजे. एवढी गोड बोलते ताई. अक्षरशः तिला पहिला कान मिळाला आणि एक दिवस रात्रीचा उशीर झाला, तिने फोनवर विचारलं, पप्पा तू आशा आजी बरोबर आहे का रे, म्हणून तुला उशीर होतोय ना रे, म्हणून तुला उशीर होतोय ना. विचार करा, त्या शब्द जेव्हा ऐकला असेल या आईने, मला सुद्धा माझ्या नातीची आठवण झाली, मला सुद्धा माझ्या नातवाची आठवण झाली. अशा पद्धतीने काम करणाऱ्या देवेंद्रजींना सतत ट्रोल केलं जातं, सतत ट्रोल केलं जातं. त्यावेळेला माझ्यासारख्या बहिणीला किती वेदना होत असतील, काय वाटत असेल, का वाटू नये, का वाटू नये नेत्याबद्दल, ज्यांनी एका शब्दावर, एका शब्दावर, एका ग्रामीण भागातल्या एका मुलीला एका शब्दावर काम दिले. अहो तेच नाही, पुराणासारख्या जगताप नावाच्या मुलीला बारावीची विद्यार्थिनी बारावीला गेली ताई, बारावीची परीक्षा दिली, तिला हृदयाला छेद आहे, बारावीची परीक्षा दिली, तिला कोणीतरी सांगितलं ताईकडे जा, ताई तुला नक्की न्याय देईल. ती बाई तिला नवरा नाही, ती इथे आली माझ्याकडे जिल्हा परिषदेला आणि म्हटले की ताई एवढं ऑपरेशन झालं पाहिजे हो, माझं लेकरू मला नवरा नाही, मी माझ्या मुलांचं पोट उदरनिर्वाह करते. आणि सांगते तुम्हाला की गेल्या दहा दिवसापूर्वी सूर्य हॉस्पिटलमध्ये ते ऑपरेशन पार पडलं, सक्सेस झालं. आनंद किती मोठा असेल ज्या वेळेला एका आईच्या लेकराला जेव्हा तिचा छत फुगवलं गेलं, असे ऑपरेशन अनेक केली असतील, पण गरजवंताला जेव्हा हा गरज पडेल तेव्हा धावून जाणं हे तुमच्या ताईने आज तागायत केलं. हेच फक्त हे टेलर आहे, पिक्चर नाही, कारण पिक्चर दाखवायला वेळ नाही. कोण म्हणतं होय जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुक्याची विधानसभा, कारण लाईट गेली आशाताई, टीपी पाहिजे आशाताई, पोरगी पळून गेली आशाताई, भावांचं भांडण झालं पोलीस स्टेशनला आशाताई, या ठिकाणी त्या पंचायत समितीमध्ये वस्तू मिळत नाही आशाताई, जिल्हा परिषदेमध्ये काय झालं आशाताई, या ठिकाणी दोन भावांची भांडणं झाली, बांधाला बांध लागला, महसूलमध्ये जायचे, महसूलमध्ये न्याय मिळत नाही, सातबारा मिळत नाही, उतारा मिळत नाही, आशाताई, प्रत्येक गोष्टीला आशाताई हेच जर उत्तर असेल, आहे की नाही, आहे की नाही, आहे की नाही? आणि मग सगळ्या प्रश्नांचं उत्तर नक्की आहे. करा हात एकदा वरती आणि सांगा, आहे की नाही, आहे की नाही? आणि मग सगळ्या प्रश्नांची उत्तर आशाताईंनी करायचे. तर मग आमदारकी खासदारकी नसताना एक जिल्हा परिषद सदस्य, तो देखील प्रदीप दादांनी सांगितलं विरोधी बाकावर बसलेला. कुठे बसलेला? विरोधी बाकावर बसलेला. एक महिला विरोधी बाकावर बसते. राजकारणात बाप नाही, आई नाही, कोण नाही, डिपार्टमेंटची कन्या आहे, डिपार्टमेंटची कन्या आहे. आई नाही, बाप नाही, आजोबा नाही, कोणीच नाही, भाऊ नाही, बहीण नाही, नवरा नाही, कोणी राजकीय जीवनात नाही. पण माझ्या एकटीच्या जीवामध्ये एक तळमळ आहे की माझ्या समोर आलेला माणूस, त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितलं, त्याला समाधानी बघितलं की मला जो आनंद मिळतो तो तुमच्या लाखो करोडोनी मला मिळणार नाही. ही माझी भूमिका आहे. बरोबर आहे की चूक आहे? बरोबर आहे की चूक आहे? किती लोकांना काय काय बनवत असताना, या ठिकाणी प्रत्येक पद देत असताना, प्रत्येक निवडणुका लढत असताना तडजोड नाही केली का कधी? तडजोड केली का कधी? तडजोड कधी चुकले, नमले? महेश दादा लांडगे यांचं स्वागत जोरदार टाळ्यांनी करा. महेश दादा लांडगे यांचं स्वागत जोरदार टाळ्यांनी करा. जोरात जोरात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.